नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या hind firya vloggerच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नवीन पद्धतीनं आणि खूप दिवसांनी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आपण जाणार आहोत प्रभू रामचंद्र यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पंचवटीतील तपोवन येथे. नाशिकमधील प्रसिद्ध ठिकाण म्हणजे गोदा काठावरील तपोवन परिसर येथे असलेले हे सर्व धर्म मंदिर लक्ष वेधून घेत असलेलं सध्या प्रत्येकाचं मन व लक्ष वेधून घेत आहे व प्रत्येकाचे आकर्षणाचे केंद्र ठरत आहे. त्यामुळे येथे भाविक भक्त व फक्त नाशिकच नाही तर परराज्यातील सुद्धा भाविक भक्त येताना दिसत आहेत. मानवता हाच आपला वास्तविक धर्म असल्याचा संदेश मंदिरातील सर्व धर्माची चिन्ह देतात. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारशी होण्या अगोदर आपण सर्व मानव आहोत हे या मंदिरात दिसून येतं.
माता सीता जो थी, तीन भगवान साक्षी यहाँ। ऐसी तुलसी रामायण में ये जगह की कथा। और यही जगह पर कुंभ मेला होता है हर बारह साल बाद नासिक का। ये रामायण का दिन है कुंभ मेला की जगह। अब ये साल का बड़ा पर्व है, भगवान राम का प्रिय पर्व माना जाता है कार्तिक पर्व। ये अमावस तक का पवित्र पर्व, इसीलिए हजारों लोग आते हैं रामभूमि में कार्तिक की यात्रा के लिए। सब लोग जलपान लो, तीर्थ लो, इच्छा अनुसार दान पुण्य करो। लो जलपान लो, तीर्थ लो, हाथ में जल। सुहागन बहन अपने सुहाग के लिए माता की सुहाग की गोद भरते पवित्र पर्व के लिए। संतान सुख शांति के लिए दीपदान देते, पांच कुंड का दान संकल्प करते, जो आपकी इच्छा होगी करो। कोई इक्कीस करते, इक्यावन करते, भगवान ने।
मंदिरांची वारी असणाऱ्या नाशिकमध्ये रामाची मूर्ती सध्या पर्यटकांचे मुख्य आकर्षण ठरतीये.
ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व असणाऱ्या नाशिकच्या पंचवटी तपोवन परिसरात वनवास काळातील श्रीरामांचे वास्तव्य होते असे मानले जात असल्यानं राम जन्मभूमी असणाऱ्या अयोध्येनंतर नाशिकला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या मूर्तीची उंची ही सत्तर फूट असून महाराष्ट्रातील एकमेव अशी श्रीरामाची मूर्ती आहे असे समजले जाते. या मूर्तीची स्थापना व उद्घाटन सोहळा एक महिन्यापूर्वी पार पडलाय. आता आपण बघतोय ते शूर्पणखेचे नाक कापणे, सीतेचे अपहरण, प्रभू रामचंद्रांना शबरी माता यांनी खाऊ घातलेली बोरे, रामाच्या पादुका घेऊन निघालेले प्रिय बंधू भरत यासारखे प्रसंग उभे केले आहेत. तरी आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.